तुम्ही ज्या प्रमुख चार मागण्याचं सरकारने आश्वासन दिलं होतं त्यापैकी दोन आहे ते शासन काल जाहीर झालेला हे चांगली गोष्ट आहे याबद्दल सरकारचं कौतुकच केलं म्हणल्यावर आम्ही केले म्हणणारे लोक आहेत आम्ही ताठून धरणाऱ्या पैकी नाही आणि आम्ही ज्या ज्या वेळेस बोलतो ना त्याच्या पाठीमाग आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं हित असत म्हणून बोलत असतो पण आम्हाला टार्गेट करायचं म्हणून आम्ही करत नाही तुम्ही जाणून बुजून वेळ लावता आणि आम्ही गप्प का बसलो दोन चार दिवस त्याचंही कारण आज मीडियाच्या बांधवाच्या समोर सांगतो की नामदार आपले उदयजी सामंत साहेबांचं स्टेटमेंट होते ते जारंगे पाटील माझे मित्र आहेत आणि त्यांनी थोडं संयम धरावा सगळ्या मागण्या मान्य होतील आणि माझा एक मित्राचा म्हणून सल्ला आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोलूनही आम्ही मागण्या मान्य करतो त्यांचा सल्ला आम्ही मान्य केला एकाडची इकडच आणि आम्ही शांतो झालो म्हणजे आम्ही सन्मान आणि सहकार्य सरकारला करतो की ओळखून घेतलं पाहिजे पण शेवटी काय असतं बघा लेकरांचं हित माझ्यासाठी लय महत्वाचं म्हणून मी तो विषय बोलतो आता काल त्यांनी आपल्या पूर्ण मागण्या आठ आपण साक्षीदार त्यातल्या चार तात्काळ मंजुरी देतो म्हणून सांगितलं त्या चार पैकी सुद्धा दोन केल्या म्हणजे एक मान्य शिंदे साहेबांची समिती त्यांनी आता था। मुदतवाढ दिली आमची एक आता विनंती आहे शिंदे साहेबांची समिती तुम्ही आता गटित केली मदत मुदतवाढ दिली तिला मनुष्यबळ द्या तिला बसून ठेवू नका मुदतवाढ देऊन उपयोग नाही आता ती जिल्हा जिल्ह्यात महाराष्ट्रभर गेली पाहिजे तिने नोंदी शोधल्या पाहिजे सगळ्यात महत्वाचे दुसरं कक्ष दिले पाहिजेत मनुष्यबळ तातडीनं दिलं दे पाहिजे त्यांना निधी कमी पडता कामा नाही आणि सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजेत आणि जे प्रमाणपत्र रोखून झाले ते तातडीनं दिले पाहिजे हे आता मुख्य शिंदे समितीच्या पाठीमागं आता दुसरा मुद्दा जो तुम्ही दुसरा मान्य केलाय हैदराबाद गॅजेट लागू करतो असं तुम्ही काल शासन निर्णय केलाय बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थांचं गॅजेट हे आता तुम्ही शिंदे समितीकडे आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार असं त्यांचं म्हणणं कारण शिंदे समितीने केलेला आहे शिंदे समितीने अभ्यास केलेला आहे आता सरकारला करायचं ठीक आहे तुम्ही सात आठ दिवस त्याच्यावर अभ्यास करा तिला बघा आणि ते लागू करा तुम्ही दोन काम केले त्याबद्दल तुमचं कौतुक फक्त आता गॅजेटच्या अंमलबजावणीची वाट मात्र आम्ही बघतोय आणि त्या केसेस द्या माग घ्या बलिदान गेलेले कुटुंबांचे विषय त्याच्यात घेतलेले आहेत आपण त्यांचे निधी आणि नोकऱ्या गेलेल्या नाहीत ज्या चार मागण्या त्या दिवशी ठरल्या त्या तुम्ही आता तातडीनं लागू करा करायचं त्याबद्दल बरं झालं तुम्ही योग्यच विचारलं ते की जे पंधरा तारखेला आपलं ठरलं होतं त्याच्याबद्दल जरा आज संध्याकाळी आम्ही गावकरी बसतो काय करायचं आणि उद्याच्याला आपल्या बांधवांना आम्ही अंतर्वली प्रेस घेऊन सकाळी डिक्लेअर करतोय काय आपण आता मान्य करायला लागलेत मग आम्ही बोलणार नाहीत ना। तुम्ही खोटं करू नका हे आमचं म्हणणं हा तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कोणाला नोटीस नाही देऊ हा तुमचा दुसरं काही नाही पहिल्या दिवशी तुमच्या साक्षी सांगितले तिकडे चौन खा रे घेणं नाही आम्हाला पण मराठा आंदोलक म्हणून मी खपून नाही गेला अजिबात पाटील खर तर हैदराबाद गॅजेट बॉम्बे आणि सातारा गॅजेट्स सुद्धा आता शिंदे समिती अभ्यास करणार आहे लागू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक पाऊल उचलते का असं मला वाटतं हा आता कालच्या निर्णयामुळे वाटतंय पण शिंदे समिती नाही अभ्यास करत सरकारनं ती गफलत करू नये शिंदे समितीने अभ्यास केलाय आता सरकारला जर त्याला काही सात आठ दिवस अभ्यास करायचा असेल त्यांनी करावं आणि त्याची अंमलबजावणी करायला आम्हाला वाट बघायला लावून मात्र प्रमुख जी मागणी होती मराठा आंदोलकांवरती गुन्हे सरसेवट मागे त्याबद्दल काही निर्णय कालच्या निर्णयामध्ये झालेला नाही चार ते त्या दिवशी करतो म्हणले होते एखाद्या दोन हे केल्या असत्या पुढच्या मंगळवारी पर्यंत ते करतील असा विश्वास ठेवूयात आता केलं म्हणल्यावर तर केलं म्हणलं पाहिजे ना चुकला की सोडणार हा सोडणार मराठा आंदोलक जर तुम्ही जाणून बुजून जर असं काही करत राहिला मराठा आंदोलक म्हणून बाकी तुमचं काही दुसरं देणं घेणार नाही मी समर्थन करणारा तुमच्या सारखा नाही हे ध्यानात ठेवा चुकीचं समर्थन मनोजे करत नसतो कधीच मोर्चे काढीत नसतो रास्ता रोखो करीत नसतो पाठबळ देत नसतो चुकीला कधीच समर्थन देणार नाही पण मराठा आंदोलकांवर तुम्ही जर आता गुन्हे मागे घेऊन मानतात आणि काही काढत राहता तर ते कपून घेणार नाही आता वाट बघतोय आम्ही राहिलेल्या मागण्याची अंमलबाजावणी गॅजेटची अंमलबजावणी मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत करतील आणि त्यांनी ते करावी कारण चार विषय ठरलेले ते तातडीने आता मार्गे वाटतो तातडीचा लगेच सकाळी उद्या निर्णय करणार हा आता पत्रकार बांधवांना उद्या आम्ही बोलून अंमलवालीला प्रेस घेऊन कळवतो त्यावर आम्ही रात्री चर्चा करतो रात्री त्याच्यावरती चर्चा करतो पण केलं म्हणल्यावर आम्ही कौतुक करणार आहे चुकलं की सोडणार नाही आमची काय तुमच्याशी दुश्मनी नाही सरकारशी नाही फडणवीसशी नाही तुम्ही तुमच्या न्याय माझ्या वेगळा देत म्हणून हे घडतंय आणि घडत राहणार तुम्ही जर चुकलं तर घडत राहणार तुम्ही समाजाला द्या समाज तुमच्या गळ्यात टाकून निंडल ना सरकारच्या तुम्हाला तुमचं कौतुकच करणार समाज धन्यवाद